अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पणानिमित्त buldhana इथं सद्भावना समितीच्या वतीनं श्रीरामाची भव्य कलश शोभायात्रा काढण्यात आली.
शहरातील गणेश मंदिर येथून दुपारी 4 वाजता शोभायात्रेला सुरुवात झाली. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी नारळ फोडून या शोभायात्रेचा शुभारंभ केला. यावेळी त्यांच्यासोबत buldhana अर्बनचे अध्यक्ष राधेश्याम चांडक, आमदार धीरज लिंगाडे उपस्थित होते. या शोभायात्रेत 50 फूट उंचीची श्रीराम प्रभूंची प्रतिकृती उभारण्यात आली होती. टाळकरी वारकरी आपल्या पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेत सहभागी झाले होते. शिवाय या शोभायात्रेत विविध चित्ररथ आकर्षणाचं केंद्र ठरले. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गांनी भ्रमण करत श्रीराम मंदिरात संपन्न झाली.